आता मी आपली एक कविता प्रस्तावित करतो, ती म्हणजे तुम्हाला तुमचा साहेब हुडकायचा. प्रत्येकाला आपापला साहेब हुडकायचा आणि या कवितेत नाही पटलं तर तुमच्या साहेबाला वेगळी कविता तुम्ही लिहायची. आपापला साहेब शोधायचा मनामध्ये आणि तो हुडकायचा. कवितेचं शीर्षक आहे, साहेब आम्हाला पण तुमच्यासारखं व्हाव वाटतं. साहेब आम्हाला पण तुमच्यासारखं व्हाव वाटतं, सूट बुटात राहा वाटतं, सजावरचे टुकमुक डोळे बघून आहे ते कपडे मळके ठेवूनच बरं वाटतं. तुमच्यासारखं मोठ्या ऑफिसच्या मध्यभागी बसावं वाटतं, इथं तुटक्या खुर्च्याचंच वांद आणि मग आहे त्या गळक्या इमारतीचंच बसा वाटतं. साहेब आम्हाला पण तुमच्यासारखं व्हावं वाटतं. तुमच्या शब्दाला हत्तीचं बळ असतं, तुमच्या लेखणीला तलवारीची धार असतं, तुमच्या आनंदात आमचा आनंद असतो. ए माझे साहेब दिसनत रे, ए जोशी बाजू साहेब दिसनत, माझे साहेब दिसनत, कविता फ्लॉप होऊन जाईल पुन्हा. तुमच्या शब्दाला हत्तीचं बळ असतं, तुमच्या लेखणीला तलवारीची धार असतं, तुमच्या आनंदात आमचा आनंद असतं, तुम्ही आम्ही जनतेचं पाईक असतं. साहेब आम्हाला पण तुमच्यासारखं व्हावं वाटतं. तुमच्या हाकेला आमचं ओ असतं, आमच्या ओत जनतेचं हित असतं. जर कधीमधी मोबाईलची रेंज गेली, जर कधीमधी मोबाईलची रेंज गेली तर मग आम्हाला तुमचं हेडक्वार्टर वाटतं. आमच्या क्वार्टरला दार कुठं असतं? साहेब इकडून आवाजच येईना, बदल्या नाहीत आता, आवाज आला तर बदल्या नाही. साहेब आम्हाला पण तुमच्यासारखं व्हावं वाटतं. आमच्याकडूनही कळत न कळत चुकलेलं असतं, आमच्याकडूनही कळत न कळत चुकलेलं असतं. गावातल्या फाटक्यानं दुकान लावलेलं असतं, गावातल्या फाटक्यानं दुकान लावलेलं असतं. तुमच्या मनात असूनही शाईची रेग मिटता मिटत नाही, तुमच्या मनात असूनही शाईची रेग मिटता मिटत नाही, ती शाई मीच लिहिलेली असती. तुमच्या मनात असूनही शाईची रेग मिटता मिटत नाही. साहेब आवाज येईना, साहेब आम्हालाही तुमच्यासारखं व्हावं वाटतं. आता हे खास तुमच्या सगळ्यासाठी, खास आपल्या नांदेडकरासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
आम्हालाही तुमच्यासारखं प्रमोट व्हावं वाटतं. ज्येष्ठतेच्या गोंधळात आणि मॅटच्या कचाट्यात पुढचं कोणासाठी माहीत नाही बरं, समजून घ्यायचं जात त्याने. हा, ज्येष्ठतेच्या गोंधळात सापडा न कुठे गेलं ते, आणि ज्येष्ठतेच्या गोंधळात आणि मॅटच्या कचाट्यात रिव्हर्ट व्हावं लागतं. साहेब तुम्हाला आम्ही थाटामाटात निवृत्त करीत असतो, तुम्हाला आम्ही थाटामाटात निवृत्त करीत असतो, पण आमच्या स्थायित्वाचं पानच गायब असतं तलाट्यासाठी, पण आमच्या स्थायित्वाचं पानच गायब असतं. साहेब आम्हाला पण तुमच्यासारखं व्हावं वाटतं. आता हे आपल्या सर्वांसाठी, आमचे मिसेस पण आलेले आहेत आता सर्वांसाठी. साहेब तुम्हाला एक सांगतो साहेब, तुमचं पण लग्न झालेलं आहे ना? तुम्ही सगळ्याला विचारलं म्हणून विचारलं मी. लग्नाच्या वेळेस आमच्या इथं कोणाला विचारलं लग्नाला काय करतो, तहसील महसुलात लगेच भाव वाढतो. पण इथं धोका होतो साहेब. आमच्या इथं महसुलात म्हणलं की कोण कोण येते, जिल्हाधिकारी येतात, आमचे अप्पर जिल्हाधिकारी येतात, त्यांचं झाले लग्न पण येतात ते साहेब, अप्पर जिल्हाधिकारी, तहसीलदार येतात, डेप्टी कलेक्टर येतात. हे संपले की आमचे तलाठी भाऊसाहेब येतात, क्लर्क भाऊसाहेब येतात. हा सगळा विषय संपला की शिपाई भाऊसाहेब येतात, ते संपले की कोतवाल भाऊसाहेब येतात, ते संपले की आमचे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरले येतात, इकडून तिकडून सगळेच येतात. आणि ते संपले की आमच्या पुरवठ्यामध्ये काम करणारे 2-4 जणं पण येतात, ते महसूललाच आहे म्हणतात ते. आणि ते संपले की आता नवीन अप्रेंटिसवाले येणार आहेत, ते पण महसूलचवाले म्हणतात. आता महसूलच्या या लग्नावाल्यासाठी कविता थोड्याशा 4 ओळी. महसूलच्या पुण्याईनं चांगली बायको भेटत असते, हे सगळेजण म्हणतात. महसूलच्या पुण्याईनं चांगली बायको भेटत असतं, पण कागदाच्या मागं पुढचं आमचं मन भरकटत असतं. महसूलच्या पुण्याईनं चांगली बायको भेटत असतं, पण कागदाच्या मागं पुढं आमचं मन भरकटत असतं. बायकोला कुठं कळतं महसूलशी पहिलं लग्न असतं, अंदाज असते बायको. बायकोला कुठं कळतं महसूलशी पहिलं लग्न असतं. आणि साहेब आता तुमच्यासाठी, तुमच्या आदेशानं आम्ही आधीच बेजार असतं, तुमच्या आदेशानं आम्ही बेजार असतं. आणि मग साहेब, बायको आणि वेळ याचं नेहमीच त्रांगडं असतं. हे खास आपल्या महसूलवाल्यांसाठी एक जोरदार साहेब आम्हाला पण तुमच्यासारखं वा वाट. आता आपले साहेब यायच्या आधी साहेबावरचा एक घेऊन टाकू आपण, पुन्हा म्हणता येणार नाही मला.
साहेब तुम्हाला 0 मिनिटात 100% हवं असतं. साहेब तुम्हाला 0 मिनिटात 100% हवं असतं. सांगा बरं, कोणत्या ॲपचं 100% खरं असतं? साहेब तुम्हाला 0 मिनिटात 100% हवं असतं. सांगा बरं, कोणत्या ॲपचं 100% खरं असतं आताच्या परिस्थितीवर? हे आता काल परवा पळालेत ना तुम्ही, बायको बहीण वगैरे, बायको बहीण नाही, सॉरी सॉरी, हा लाडकी बहीण वगैरे, या सगळ्या. मॅडम हिंदी में बाद में बताएंगे. शासनाचं बदलतं धोरण तुमच्या आदेशातून पाझरत असतं. आता जे आपण करायलो ना, शासनाचं बदलतं धोरण तुमच्या आदेशातून पाझरत असतं. आणि आता आपल्या सगळ्या बाबू लोकांसाठी, तलाट्यासाठी आम्ही मात्र उभं आडवं करून बेजार असतं. म्हणजे काल एक सगळं सांगते साहेब, आज दुसरं सांगते. आम्ही मात्र आडवं उभं करून बेजार असतं. आता साहेबासाठी तुमचं आमचं सेम असतं, महसूलचं नातं असतं. साहेबही बेजार असते. तुमचं आमचं सेम असतं, महसूलचं नातं असतं. म्हणूनच म्हणतात साहेब आम्हाला पण तुमच्यासारखं व्हावं वाटतं. आता शेवटचं कडवं साहेबाला ऐकायचं आपल्याला, राऊत साहेबाला. राव रंक सगळेच आपल्याकडे येत असतात. आपल्याकडे सगळेच येतात, सगळे सगळे येतात, A to Z, वर जाणारे, नेमकेच आलेले, सगळे. राव रंक सगळेच आपल्याकडे येत असतात. आलड्या नळड्याचं आम्ही काम करत असतो. राव रंक सगळेच आपल्याकडे येत असतात, आलड्या नळड्याचं आम्ही काम करत असतो. शासनाचं धोरण तळागाळात नेत असतो. शासनाचं धोरण तळागाळात नेत असतो. सारं गाव महसूलवर प्रेम करत असतं. सारं गाव महसूलवर प्रेम करत असतं साहेब. आणि तुमच्या आमच्या देव बघत असतं. सारं गाव महसूलवर प्रेम करत असतं आणि तुमच्या आमच्या देव बघत असतं. म्हणून साहेब आम्हाला पण तुमच्यासारखं व्हावं वाटतं आणि मला पण तुमच्यासारखं वाटतं. धन्यवाद.